नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पत्रकार हा समाज परिवर्तनाचा महत्त्वाचा घटक असून लेखणीच्या माध्यमातून पत्रकारांनी समाज समृद्ध करण्यावर भर द्यावा, असे मत आमदार अशोकराव माने यांनी व्यक्त केले. ते हातकणंगले इथं तहसीलदार कार्यालय सभागृहात महाराष्ट्र पत्रकार संघ आयोजित आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती आणि पत्रकार दिनानिमित्त कार्यक्रमात बोलत होते. याबाबत अधिक माहिती अशी की महाराष्ट्र पत्रकार संघ हातकणंगले तालुका यांच्या वतीनं हातकणंगले तहसीलदार कार्यालय सभागृहात आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती आणि पत्रकार दिन कार्यक्रमानिमित्त महाराष्ट्र सरकार संघ नामफलक अनावरण, हातकणंगले पत्रकार कक्ष कार्यालय उद्घाटन अशा संयुक्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाची सुरुवात आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. यावेळी पुढे बोलताना आमदार अशोकराव माने म्हणाले, हातकणंगले इथल्या पत्रकार भवनास सर्वतोपरी सहकार्य करणार असून पत्रकार क्षेत्रात काम करणाऱ्या सर्वांनाच अधिस्वीकृत पत्रकार म्हणून घेण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. याप्रसंगी तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर, ज्येष्ठ नेते अरुण इंगवले, ज्येष्ठ पत्रकार दत्ता बिडकर, नगरसेवक राजू इंगवले, महाराष्ट्र पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष अनिल उपाध्ये, पत्रकार अतुल मंडपे, तालुका अध्यक्ष पापालाल संधी, रोहन साजने यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी तहसीलदार कार्यालय आवारात जिल्ह्यातील पहिल्या पत्रकार कक्षाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमास गटविकास अधिकारी शबाना मोकाशी, उपनिबंधक सदाशिव जाधव, दुय्यम निबंधक दिलीप कुमार काळे, उपअभियंता शिवाजी पाटील, गटशिक्षण अधिकारी रवींद्र चौगले, कृषी अधिकारी अभिजित गडदे, दलित महासंघाचे मार्तंड वाघमारे, धनाजी करवते, ॲडव्होकेट सुरेश पाटील, तानाजी ढाले, लियाकत खती, पत्रकार रमेश भुबाटे, सुकुमार अब्दागिरे, राजू मुजावर, विनोद शिंगे, आनंदा काशीद, राहुल रत्नपारखे, राजू शिंदे, भगवान पोळ, संदीप कांबळे, राजकुमार चौगले, शिवाजी वागरे, बाबुराव जाधव, संतोष भोसले यांच्यासह हातकणंगले तालुक्यातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान नूतन कार्यालयास आमदार राहुल आवाडे, माजी आमदार राजीव किसन आवळे यांच्यासह अधिकाऱ्यांनी भेट दिली.